अगं मावशी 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 मावशी,
देंगे देंगे देंगे.
अगं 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 ए गधडी, तू घोडी, तू माझ्या नवऱ्याची बायको कर.
तू गधडी, तू घोडी आणि तू माझी बायको व.
ए चावट कुठले. अगं तू बाई मी बाई, तुझी बायको कसं काय करते का मावशी?
अगं बाई, तू बाई मी बाई, आपलं बजेट कस काय पसंत?
कशाचा का मावशी लवकर भुकत जाय ना वा.
बोला चाला का?
मावशी आज दिवस बाजार ए मथुरेचा.
हो, आज दिवस गुरुवार, बाजार मोतीराम भावना. हा मथुरेचा.
चला का ना, चला का ना, चला का ना.
चला का ना चहा? चहा चहा ना नाही ना, मी बी आरी पडत होती, कोण होती काय माहिती चहा.
चहा तर काही आली नाही बाई, चहा आलीच नाही हो मावशी.
जाऊ तिकडं ती चहा.
मावशी दिवसाचे बारा वाजले, घरात बसून तू काय करत होती का मावशी?
आओ आओ ना. अगं बाई काय सांगू तुला, रात्री माझी आणि माझ्या नवऱ्याची भांडणं चालू झाली.
अगं बया बया बया.
ती काय झालं, रात्री मी मोबाईल चार्जिंगला लावला आणि सकाळी सकाळी त्याच्यावर मेसेज पडला, बॅटरी फुल.
हा कोणतं का बॅटरी फुल.
हा, माझ्या नवऱ्याला वाटलं ब्युटीफुल, त्याला वाटलं का कुणी मेसेज पाठवला का काय माहिती.
अगं बया असं का?
तो बाई कुमसड मारे त्यांनी, तो कुमसड हा लय मारलं लय मारलं.
हा हा लय मारलं
आणि मग सकाळी सकाळी त्याचं उठलं, डोकं उठलं ना सकाळी सकाळी.
काय
मग आज मग ते आता ते उठलेलं दाबून गेलं नको का, डोकं का
काय वा मावशी लवकर बोलत आहे ना.
जाऊ ते म्हातारे तिकडे आले का सगळे हिरी दारी धुरी दगडी पार्वता नर्मदा बदबदा.
हे भटपटाच्या तोंडाचे. अगं मावशी सगळ्या गवळणी आल्या बाई तुझ्याकडं, सगळ्या गवळणी तयार करून आल्या बाई.
हा हा ना, हा हा असं का?
एक एक गवळणीला माल विचार. हा माल विचार ना, दही दूध तोंड लोणी शिंगार विचार.
काय विचारू? हा माल विचारते. हा हा शिंगार शिंगार विचारते.
शिंगार काय काय विचारशील?
काय विचारू?
तुला पडत ते शिंगार विचार.
नेसलं काय टोचलं काय तेच ना. हा नेसलं काय टोचलं काय खोसलं काय ते सगळं विचारते ना.
कशाला कोसा लावते का?
नाकात काय खोसलं ते विचारते ना का?
अगं नाका टाकली फुली, कानात आयरी, आपल्याला पोरगीला विचार बाई.
हा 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 मला विचारू दे माल.
आणि माल सुद्धा विचार, माल विसरू नको बरं.
हा चालेल, विचारते एक एकीला.
हा
चालेल चालेल माल आपलं पोरी नो.
नमस्कार मावशीबाई, मी इकायला घेतली टॅक्सी, मी घातली मॅक्सी, दिसायला एकदम सेक्सी.
नमस्कार बाई, काय माल घेतला? इकायला घेतली टॅक्सी, मॅक्सी घातली. अरे ओ नो सेक्सी तू.
हा
<laughs> आणि शिंगार सांग काय ग, काय पैजण हातात तगड्या?
शिंगार, पाय पंजन, हातात बांगड्या, बांगड्या, होणार आली, डोळ्यात काजळ, काय साडीचं नाव?
हा बागड्या. हा खोटा झाली, डोळ्यात काजळ. काय ग साडीचं नाव?
रसगुल्ला.
आ काय साडीचं नाव?
रसगुल्ला.
आपल्या साडीचं नाव
काय त्या साडीचं?
एकच कुल्ला.
साध्याने जाते साध्याने.
कशी ग? वा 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 वा. चला
नमस्कार मावशीबाई, मी आज विकायला घेतला खवा.
नमस्कार बाई, काय माल घेतला? हा विकायला घेतला खवा, माल आहे नवा, उघड खिडकी लागू दे हवा.
ऐ, तसं नको.
खिडकी उघडल्याशिवाय मालाचा वास येणार नाही ना ग.
असं बोलत आहे ना
खिडकी उघडावं लागते तेव्हा मालाचा वास येतो.
मग असं.
हा मला तेच म्हणायचं. शिंगार साडी पायात पैंजण, हातात बांगड्या, हॉटेलला आली, डोळ्यात काजळ.
पायात पैजण, हातात बांगड्या, हॉटेल आली, डोळ्यात काजळ, माझ्या साडीचं नाव आता सांगू?
काय ग साडीचं नाव? नाही बाई, यांना उठून जाऊ दे मग नंतर सांग.
सांगते ना.
सांग मग काय घेतला?
चार वर्ष ना प्यार भुली गया म्हणा यार.
नाही ना, नवीन नवीनच अँटिक पीस आणते तुम्ही.
मग नाही नाही ना साडी आहे ना.
हा वा वा, चार वरीस ना प्यार भुली गया म्हणा यार.
हा हा
वा वा वा, मला आवडली साडी, आवडली आवडली.
आवडली का? तुझ्या साडीचं नाव काय आहे मावशीबाई?
चार वरीस ना प्यार.
हा
हं, आपल्या साडीचं नाव प्यार के जी करने की जरूरतच नहीं है मेरे को.
काय?
हा आपोआप भजे बाबा नवीन कॉल मारता सगळं काही जागेवर येतं मला.
मावशीबाई चाल.
तुमचा चार वरीस ना प्यार तिकडच जाऊ दे, तुमचा चार वरीस ना प्यार असे रडत बसा मग. हा तोंड नको तसं करू माकडा आणि सांग माल काय घेतलं झालं का?
मला सांगितलं मी सिंगार बाजार कशी जाते?
कशी ग?
चाल आणि सरळ.
वा वा, चला पोरींनो. हा हा हा, नमस्कार बाई, काय माल घेतला?
नमस्कार मावशीबाई, मी विकायला घेतलं ताक.
वा वा, ऐकायला घेतलं ताक.
माझं मन आहे पाक.
तुझं म्हण आई पाक.
ती ना हो टोपीवाला बाबा आहे ना, त्याच्या खाली जाऊन वाक.
हा मी हा. बापरे, खुशाला हसू लागले तुम्ही बी.
काय जुनं नातं आहे का तुमचं?
बापरे, जुना खटका आहे माझा. हा आपला आपला जुना माल आहे तो.
अगं काहीतरी बोल ना मग.
काय डार्लिंग, I love you. कसे हसू लागले पाहिजे ना गालातल्या गालात.
काय ना
हा I love you का आईला घेऊन येऊ?
ऐ कशाला ग?
I love you, I love you.
हा अशी बोल ना मग.
हा शिंगार ग, पायात पैंजण, हातात बांगड्या, पोटाला लाली, डोळ्यात काजळ, कंपाळी टिकली.
शिंगार ग, पायात पैजण, हातात बांगड्या, हॉटेल लाली, डोळ्यात काजळ, कंपाई टिकली. माझ्या साडीचं नाव
काय ग साडीचं नाव?
आता लगेच सांगू?
हा
आता लगेच सांगू?
तुम्ही काही एकाच गाडीत बसून आले दोघी?
हा
अरे आता सांग ना आहे पोरी,
इथं करता का पुढे चालता?
काय आहे?
इथं करता का पुढे चालता?
आता तुझी मर्जी भाऊ, मला काय सांगते कुठे मी
अगं अगं नवीन कंपनीची नवीन साडी आहे.
हा साडीचं नाव आहे का?
हा हा काय ग?
इथं करता का पुढे चालता? आपल्या साडीचं नाव. हं.
वाव, काय भारी साडी आहे मग.
वाव या वाव वा वा. बाई साडी इकडे तिकडे पुष्पा नाही पाहिलं
काय तुला पुष्पा कोण पाहू राहिला?
साडी.
अगं तुझ्या साडीचा काठ पाहत होती ग.
हा काटच पाय, दुसरे काट नको पाहू. हे काट.
तुझ्या साडीचं नाव काय ग?
तुझ्या साडीचं नाव काय आहे?
इथं करता का पुढे चालता?
आपलं साडीचं नाव तुरीत करता का कपाशी चालता?
काय ग?
कशी साडी, कशी साडी?
एकच नंबर.
हा, एकच नंबर माल घेतली मी.
भारी. मग झाला शिंगार, बाजारी काय जाते?
हा, झाले. कशी ग?
साध्यानी सरळ.
चला पोरी नो, चला बरं.
अगं नमस्कार मावशी.
नमस्कार बाई, नमस्कार.
मावशी मी काला घेतलं ना, मी काला घेतलं दूध.
आओ. काय बाई? ओ बापरे, लगेच दूध?
दूध दूध
गेल्याच महिन्यात आटली होती, लगेच कसं काय फुटली काय?
का वडपटले. अगं माझ्या गाय म्हशींचं दूध.
हा, स्वतःच्या मालकी हक्काचं दूध घेतलं का?
हा शिंगार, पायात म्हणजे हातात बांगड्या, होटल लाली, डोळ्यात काजळ, नाकात ग मावशी.
हा, शिंगार. मी तेच हातात बांगड्या, तोंडाला लाली, काजळ, नाकात शेंबूड.
अगं फुली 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 फुली
हा, नाकात घातली फुलली. आता नीटच धर बाजारची गल्ली, नाही तर मध्येच मुली करून वल्ली.
कशाला?
बाई, माणूस एक काचेचं भांडं असतं बाई. जाताना खालीमान घालून जायचं, येताना खालीमान घालून यायचं. कुणाकडे पाहायचं नाही, कुणाकडे बघून हसायचं नाही.
हा हो मावशी, खरं खरंच बोलली का बाई तू.
मला तेच म्हणायचं होतं. हा हा,
मावशी नवऱ्याचं नावाचं कुंकू लावला,
काय झालं?
नवऱ्याचं नावाचं कुंकू लावला.
आणि मी काय बोरी दैवाच्या सरपंचाच्या नावाचं लावलं?
मावशी मी माझं नवऱ्याचं नावाचं कुंकू लावती, तू कोणाचं नावाचं लावते का?
हा, ते काय म्हातारा आपलं तिकडे बसेल कसा आहे, निबार गडी का नाही असा?
कोणता म्हातारा?
काय ना टोपीवाला.
तो टोपीवाला
हा, दोन खटके आहेत आपले, ते एक आणि हे एक रे एक पांढरे, दोन खटके.
कोणती हे? अगं बाय बाय चष्मा काळा डोकं खायला लागला ग बाय, त्याचं नाव कसं सांगितलं
डे नाईट चालू राहतं आपल्या दोन्हीकडे.
असं आहे का मावशी?
हो,
तुझा नवरा बाई लई हौशी लई हौशी लई हौशी लई हौशी.
लय आवशी ना.
पाय ना कसं पुढे बसला तुला पाहायला मावशी.
बघ ना, बघ ना.
एक सोडून दोन दोन नवरे आले का बाई तुझे वाले. पाय तो बी तो बी दोघं सारखेच बसले बाई तुका पायाला आहे ना.
या हो.
लई प्रॉब्लेम होतो तुला,
हा, शेक खाता एवढं तेवढं जाऊ, लय शेक खाता ते.
लई शखा होतो, लई मारतो बी ना.
हा, जाऊ दे, मारता पण तेवढं प्रेम बी करता. हा, चांगले तसं जरा जास्त बोलू नको इथं, नाही तर घरी नेऊन कुमचडतील मला तर. नको बोलू.
मावशी तुझ्या नवऱ्याचं नाव काय बाई?
हो,
नाव मला सांगून दाव.
एकाचं नाव शाहरुख खान, एकाचं नाव सैफ अली खान.
काय भारी नाव आहे, काय नाव आहे?
शाहरुख शाहरुख खान, सैफ अली खान.
शाहरुख खान आणि सैफ अली खान.
हा हा,
आणि तुझं का मावशी?
मी त्यांची दीपिका पादली कोण,
असं कोणतं नाव आहे ग?
दीपिका पदुकोण, दीपिका पदुकोण. कधी मधी मला ते लाडाना सनी लिवानी म्हणतात.
काय म्हणता?
सनी लिवानी. बापरे, यांना काय कळलं काय माहिती.
दिवाळी.
हा, कधी मधी मिया खलिफा बी म्हणतात.
चांगले नाव आहे बाई मावशी तुझी वाली.
हा बाई.
मावशी माझ्या साडीचं नाव, माझ्या साडीचं नाव कुछ कुछ होता है, कुछ कुछ होता है,
हो, काय ग साडीचं नाव? हा, कोचून कोचून होत आहे.
कुछ कुछ होता है.
आपल्या साडीचं नाव मेरे को कुछ ही नहीं होता है.
काय? अगं बाया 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 मावशी तुझा नवरा लई हौशी लई हौशी बाई.
हा, बघ ना,
पाय ना किती भारी साडी आणली का बाई.
बघ ना.
पाय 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 मावशी.
पाय तूच पाय, तूच पाय, मी पाय आओ, इथं बी फुल, तिथं पण फुल, इथं पण फुल, इथं बी फुल,
ए आत्या, बाईचं पण तिथं पण फुल, तिथं पण तिथं पण फुल. ए!
ए, इथं बी फुल आहे.
मावशी लवकर बोलायला जाय ना. मावशी बाजार कसं जाते?
हो कशी का?
साधे आणि सरळ.
चला ये पोरींना चला.
ए चला बाई. मावशी सगळ्या पोरीला विचारलं, तुझी बाबा सांग मावशी, तू नेसलं काय, टोचलं काय, घातलं काय मावशी शिंगार.
हा आता तुम्ही एवढा चांगला चांगला माल घेतला, माझ्या म्हातारी बाईला कोण विचारणार आहे?
मावशी तू आमच्या सगळ्यात म्हातारी बाई आहे, काहीतरी माल घे मावशी आणि आमच्या संग बाजारी मथुरेला चाल.
हा हा बाई मी माल घेते श्रीखंड, माल घेते श्रीखंड, नेसते काशीखंड, गळ्यात घालते हळकुंड, आतमध्ये आहे अंडरपॅन्ट, तुला दाखवू का माझी ब्रह्मांड?
माल घेते श्रीखंड. ए मावशी ही जो पब्लिक सगळी हसली ना, गेल्या दाव आहे तुझे बरबंड, मला नको जाऊ.
हो हा तेच काय दाखवतो तेच ना भजी येतेच म्हणा पाहिजे. काय हा चला चला दिवाळी चला.
चलायचं दे चला. दिवस उगवून.